आणि आता थेट जाऊया संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरमध्ये सुद्धा मतदानाची तयारी अगदी अगदी अंतिम टप्प्यात आहे आणि इथला सुद्धा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचे मतदान उद्या होणार आहे आणि याची तयारी आतापासून सुरू झालेली आहे. आज जे आहे तर अनेक मतपेट्या ज्या आहे, EVM machine आहे, त्या मतदान केंद्रावर पाठवल्या जाणार आहे. विशेष म्हणजे या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त खूप महत्त्वाचा असतो. अनेक ठिकाणी जे आहे तर शांततेत मतदान व्हावं यासाठी पोलिसांची भूमिका महत्त्वाची असते आणि त्यामुळे आज छत्रपती संभाजीनगर शहरातून ज्या ठिकाणी EVM machine जाणार आहे त्या ठिकाणी पोलिसांचा जो आहे तर बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो. या सर्व पोलीस जे आहेत तर आता वेगवेगळ्या मतदान केंद्रावर जाणार आहे आणि त्यानुसार जो आहे तो बंदोबस्त असणार आहे. माझ्यासोबत छत्रपती संभाजीनगर शहर पोलीसचे अधिकारी आहेत, पाटील सर आहेत. पाटील सर, काय सांगाल, कशी सगळी तयारी झाली आहे उद्याची?
लोकसभा मतदानाच्या अनुषंगाने मतदान यंत्र, इमारत, मतदान प्रक्रिया आणि यंत्राबरोबर असणारे इतर कर्मचारी यांच्या संरक्षणासाठी पोलीस बंदोबस्त लावण्यात आले आहेत. या पोलीस बंदोबस्तामध्ये जे शहर पोलीस दलाबरोबर नांदेड, लातूर या जिल्ह्यातले, त्याचबरोबर होमगार्ड या ठिकाणी बंदोबस्तासाठी लावण्यात आलेले आहेत.
सर, मागील दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात अनेक ठिकाणी EVM फोडण्याच्या ज्या घटना घडल्या त्यानुसार काही सूचना देण्यात आलेल्या आहेत?
तर त्या संबंधाने फ्रिस्किंग संदर्भातले मोबाईलचा वापर किंवा मतदान केंद्रामध्ये ज्वलनशील पदार्थ, शस्त्र घेऊन न जाण्याबाबतीतल्या सर्व सूचना हे आम्ही ब्रीफिंग दरम्यान आमच्या कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहे.
नक्कीच हे होते पाटील सर आणि त्यांनी सांगितलं की मागील ज्या घटना घडल्या त्यानुसार देखील वेगवेगळ्या सूचना पोलीस कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. Mohsin Shaikh, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.